ठाण्यातील तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आणि न्यू गावदेवी भाजी मार्केट व्यापारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या एकोणीस वर्षांपासून सुरू असलेल्या सहस्त्र सहस्त्रीय हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ यंदा अधिक भव्य आणि दिमाखात आयोजित करण्यात आला आहे. यंदाचं उत्सवाचं विसावं वर्ष आहे. भक्तिभाव, परंपरा आणि सामाजिक सेवेचा सुंदर संगम यातून अनुभवायला मिळणार आहे. या पवित्र उत्सवाचं आयोजन भाजपचे माजी नगरसेवक भरत चव्हाण आणि भाजप युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने करण्यात येणार आहे. आज या उत्सवाचा मंडप पूजन सोहळा आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस भरत चव्हाण, ओमकार चव्हाण तसंच सोनल चव्हाण, भावना चव्हाण आदी उपस्थित होते. हा नवरात्र महोत्सव सलग दहा दिवस ठाणे पूर्व येथील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात आयोजित करण्यात आला आहे.
भरत चव्हाण यांच्या तारा माऊली संस्थेच्या माध्यमातून, महात्मा फुले मार्केटच्या माध्यमातून इथे मोठ्या संख्येने या ठिकाणी या टीमच्या माध्यमातून गेली वीस वर्ष हा देवीचा उत्सव होतोय. आज तर मंडप पूजन आहे, भूमिपूजन आहे. माझं भाग्य आहे की अनेक वर्ष हा भूमिपूजन जे आहे ते माझ्या हातून या ठिकाणी होतं आणि एक प्रकारची ही शक्ती आहे. हा देवीचा उत्सव केवळ धार्मिक नाही तर याला सामाजिक, सांस्कृतिक सर्व अंग आहे. महाआरोग्य शिबिर असेल, करिअर गायडन्सचं शिबिर असेल, निरनिराळ्या वंचित दुर्लक्षित लोकांना मदत देण्याचं काम असेल, असे अनेक उपक्रम देखील या दहा दिवसाच्या देवीच्या उत्सवामध्ये देवीच्या आशीर्वादाने या ठिकाणी केले जातात.
जगद्गुरू धर्मदासजी महाराज यांच्या माध्यमातून आमचे प्रमुख नेते संजयजी केळकर साहेब यांच्या शुभ हस्ते हे हर वर्षी मंडपपूजन होत असतो आणि हे सांस्कृतिक, सामाजिक आणि आरोग्याची असे दहा दिवसाचे उपक्रम असतात, जसं केळकर साहेबांनी सांगितलं. आणि ह्याच्यामध्ये सर्व भक्त असतात, म्हणजे त्याच्यामध्ये व्यापारी वर्ग असो, आमचे महिला भगिनी असो, या युवक असो, या सिनियर सिटीजन, हा एक सर्वांचा एक म्हणजे कोपरीकरांचा हा एक मोठा कार्यक्रम असतो आणि त्याच्यामध्ये सर्व लोक, सर्व समाजाचे घटक यामध्ये उपस्थित असतात. मग मी असो, डॉक्टर सोनल असो, ओमकार चव्हाण असो, आम्ही सर्व जी आमची टीम आहे सर्व, कारण एका व्यक्तीकडनं हे गोष्टी होत नाही. जसं नेते साहेबांनी आमच्या केळकर साहेबांनी सांगितलं की सर्व टीममुळे काम होतात.
मला माहिती असेल, तारामाऊली सामाजिक सेवा संस्था, न्यू गावदेवी भाजी मार्केट आणि सर्व आमचे कोपरीकर बांधव या सर्वांच्या वतीने हा उत्सव साजरा केला जातो. आपले नगरसेवक भरत चव्हाण साहेब असतील, संजयजी केलकर साहेब असतील, आमदार संजयजी केलकर साहेब असतील, आमदार निरंजन डावखरे साहेब असतील, अध्यक्ष संदीपजी लेले असतील, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्या सर्वांच्या वतीने हा तारामाऊली सामाजिक सेवा संस्थाच्या नवकुंडीय जे हवनात्मक कार्यक्रम आम्ही करतो, तेव्हा आपण हे हवन करताना कुठल्याही व्यक्तीला इकडे हवनासाठी काही पैसे द्यावे नाही लागत. हवन एकदम मोफत असतं. इकडे महाभंडारा असतो, जिथे पाच ते दहा हजारचे व्यक्ती आपले महाभंडाराचा लाभ घेतात. आणि आपलं आरोग्य शिबिर ज्याच्यामध्ये दोन हजारहून अधिक हे पेशंट हे तेथे येऊन उपचार घेत असतात. असं सांस्कृतिक कोली आगरी गीतांचे आपले फेम दादूस ही या देखील कार्यक्रमाला आहेत उपस्थित.
आज यज्ञ की ये जो बीस साल से अनुष्ठान सहस्त्र चंडी हवनात्मक नौकुंडी महायज्ञ हो रहा है, जो ये जन कल्याणार्थ, विश्व कल्याणार्थ, सभी के सुख शांति के लिए, देश के सुख के लिए, देश की पर्यावरण सुंदर रहे, सब स्वस्थ रहें, सब में एकता रहे, सब सनातनी रहें, ऐसे ये मार्गशीर्ष में भगवान ने कहा है मासा नाम मार्गशीर्षो हम, महीनों में मैं मार्गशीर्ष हूँ। ये मार्गशीर्ष जो है ना, ये महालक्ष्मी का महीना है। इसमें महालक्ष्मी की आराधना करने से, भगवती की आराधना करने से लक्ष्मी को प्रसन्नता होती है। लक्ष्मी हमारे घर में रुकती, लक्ष्मी तो सभी को चाहिए।
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.